Maregaon Warta news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
मारेगाव येथे नुकतेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन. पुसद शहर येथून बदली झालेले उमेश बेसरकर यांना दोन तीन महिन्यांपूर्वीच मारेगाव येथे प्रभार देण्यात आला. मात्र अवघ्या तीन महिन्यातच बेसरकर यांचे हृदयविकाराच्या झटक्याने वणी येथील एका खासगी रुग्णालयात निधन झाले. पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर तसे मनमिळाऊ स्वभावाचे, मात्र नियतीला काही वेगळेच मान्य होते. अवघ्या काही महिन्यांमध्ये मारेगावकरांच्या मनात घर करून मारेगावकरांना आपलेसे वाटणारे पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांच्या दुःखद निधनामुळे मारेगाव शहरासह तालुक्यात शोककळा पसरली आहे.